नमस्कार मित्रांनो, बावीस जुलैच्या प्रोमोमध्ये हरीश बिचारा पारूचा विचार करून कुणाला काहीच सांगत नाही आणि निघून जातो. पण पारूला मात्र चांगलंच माहिती असतं. आता आईल्या आणि सगळ्यांच्या सांगण्यावरून पारू दागिने पण घालते आणि मुंडोळ्या पण बांधते. दिशा बघायला जाते तर हरीश गायब असतो. ती ती सासू मॉम हरीश नाही आहे. आता मात्र सगळे शॉक होतात, पण पारू मात्र शांत उभी असते. पण आदित्य हरीशला चांगलाच ओळखून असतो. तो मनात म्हणतो, नाही, हरीश असं कधीच करू शकत नाही. पारूच्या मनामध्ये नक्कीच काहीतरी चाललंय. तो रात्री जातो आणि म्हणतो, पारू जरा बाहेर येतेस का, जरा बोलायचं होतं. पारू जाते आणि म्हणते, हां आदित्य सर. तो म्हणतो, राहून राहून असं का वाटतं तो आमच्यापासून काहीतरी लपवते. आता मात्र पारू शॉक होते. आदित्य म्हणतो, तुमच्यामध्ये असं काय बोलणं झालं की ज्याने तो हळद सोडून निघून गेला? तुला काहीतरी महत्त्वाचं बोलायचं होतं ना हरीशसोबत? त्यावेळेस मी आणि प्रीतम मध्ये आलो होतो, ते बोलणं काय होतं? आता मात्र पारूला काय उत्तर द्यावं हेच कळत नाही. ती घाबरून त्याच्याकडे बघत असते. आदित्य म्हणतो, पारू मी काय विचारतो? इकडे श्रीकांत म्हणतो, आयल्या नक्की काय झालं असेल? आयल्या म्हणते, श्रीकांत काहीच कळायला मार्ग नाही. हरीश एक चांगला मुलगा आहे. श्रीकांत म्हणतो, तेच ना, आणि तो हळद अगदी आनंदाने करत होता. तो रूममध्ये गेला आणि असं काय घडलं की तो परत आलाच नाही. दिशा म्हणते, दामिनी तो हरीश कुठे गेला असेल? मी जेव्हा पहिल्यांदा गेले ना तेव्हा तो होता, पण त्याला बघितलं ना असं वाटलं नक्कीच काहीतरी गडबड आहे. दामिनी म्हणते, हो गं दिशा, मी जेव्हा पारूला बोलवायला गेले ना तेव्हा पारू गायब होती आणि तिच्या घरामध्ये सावित्री होती. मी तिला विचारलं, तिने मला काहीच सांगितलं नाही. आणि नंतर मात्र अचानक पारू आली आणि हरीश गायब झाला. दिशा, ह्या पारूचीच काहीतरी गडबड आहे. तर तुम्हाला काय वाटतं, सासूद आणणाऱ्या पारूने बिचाऱ्या हरीशला अडकवलं का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.